खेड आळंदी विधानसभा निवडणुकीच्या पराभवानंतर दिलीप मोहिते पाटलांनी अजित पवारांसह दिलीप वळसे पाटील आणि शिवाजी आढळराव पाटलांवर जोरदार निशाणा साधलाय. मागच्या दारानं जाणं, भीक मागणं, हात पसरणं हा माझा स्वभाव नाही. काय द्यायचं ते सन्मानानं द्या, नाहीतर मी घरी बसतो, अशा शब्दात मोहिते पाटलांनी अजित पवारांना थेट सुनावलंय.
आम्ही या तालुक्यामधनं जीवाचं रान केलं, त्यांचा उपयोग मला झाला का? एकदा तरी ते माझ्या तालुक्यात आले का? वळसे पाटलांच्या करता गावागावामध्ये फिरले, त्यांनी उपकाराची जाणीव ठेवली का? परवा मी ज्यावेळेला अपयश आल्यानंतर दादांना भेटायला गेलो, तुम्ही आढळरावांना शेजारी घेऊन बसलात, याचा अर्थ तुम्हाला आढळरावांची गरज आहे, दिलीप मोहितेची नाही का? याचे उत्तर आम्हाला या निमित्तानं मिळालं पाहिजे. मागच्या दारानं जाणं, भीक मागणं किंवा कुणाच्या पुढे हात पसरवणं हा दिलीप मोहितेचा स्वभाव पूर्वी नव्हता, आजही नाही, उद्याही नाही राहणार. सन्मानाने वागणूक दिली तर मी पक्षाचा आहे आणि पक्षानं सन्मानाने वागणूक दिली नाही, मी घरी शांत बसेल, पण हात पसरायला अजिबात जाणार नाही.
Zee चोवीस तास.